गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. काल आलेल्या जाहिरातीमध्ये ठाणे मनपा भरतीमध्ये एकूण सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये ज्या पदाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता, नेमकं मी पण आठ दिवसापूर्वी तुम्हाला चार ऑगस्टचा व्हिडिओ बघायचा आहे युट्यूबला, जाहिरात कधी येणार आहे किंवा या जाहिरातीमध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, त्यानुसार ही जी अपडेट दिली होती ती खरी ठरलेली आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदांचा यामध्ये समावेश झालेला आहे. तर एस आय करिता कोणते विद्यार्थी विद्यार्थिनी पात्र ठरू शकतात, त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, अर्हता काय आहे आणि कोण कोण नेमकं फॉर्म भरू शकते, कधीपासून फॉर्म सुरू होणार आहेत, जागा किती आहेत, तुमचं अभ्यासक्रम काय असणार आहे किंवा वयोमर्यादा, या संपूर्ण बाबी संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये बाब माहिती देण्यात येणार आहे. तुम्हाला त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ठाणे मनपा भरतीमध्ये स्वच्छता निरीक्षक पदाचा समावेश आहे. A N M, G N M, staff nurse, pharmacy officer असेल या बॅचेस आपण स्टार्ट करत आहोत. त्यासोबतच स्वच्छता निरीक्षक स्पेशल मेंटरशिप बॅच ही पंधरा ऑगस्ट निमित्त रेग्युलर बॅच अडीच हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे आणि पर्सनल गायडन्सची पण बॅच आपल्याकडे तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहे. तर याकरिता आपल्याला ही तांत्रिक विषयासहित ऑनलाईन बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपण तुम्हाला देणार आहोत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्री मध्ये मिळणार आहेत. जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे ते बघणार आहोत आपण. एकूण सहाशे सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता ठाणे महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली. त्यामधील स्वच्छता निरीक्षक एस आय आणि जे एक निरीक्षक प्रदूषण निरीक्षक आहे त्याकरिता पण एस आय चा डिप्लोमा, दोन पद आहेत तुमच्याकरिता. ओके, तर मी त्याचा पण सांगेल. एकूण जागा आहेत पाच, यामध्ये ओपन करिता दोन आहेत, ईडब्ल्यू एस ला एक आहे, एसईबीसी ला एक जागा आहे, एनटीडी ला एक आहे, एस सी कॅटेगरी करिता एस टी कॅटेगरी करिता दोन जागा आहेत. तर या जागा आपण सांगितलेल्या, यामध्ये नेमकं पात्रता काय दिलेली आहे. आता म्हणसाल प्रत्येक जण आमच्या कॅटेगरीला जागा नाही तरीही फॉर्म भरायचा आहे. एक्सपिरियन्स येण्याकरिता तुम्हाला फॉर्म भरणे गरजेचं आहे, कारण जेणेकरून येणारी महानगरपालिका मीरा भाईंदर असेल, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, त्यामध्ये जागा आहेत स्वच्छता निरीक्षकच्या, त्यामध्ये तुम्हाला अनुभव तरी येईल नेमके पॅटर्न, परीक्षा पॅटर्न काय आहे. तर याचा अर्थ आहे महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र परीक्षा एच एस सी बारावी उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. ओके, बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तसेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम एक वर्षाचा अभ्यासक्रम उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान, ज्या विद्यार्थ्याकडे हे तीन क्रायटेरिया, तीन सर्टिफिकेट आहे ते विद्यार्थी स्वच्छता निरीक्षक पदाकरिता पात्र आहेत. ओके, तर बारावी कोणती आहे, तर बारावी सायन्स नाही, बारावी आर्ट असेल, बारावी कॉमर्स असेल. बारावी सायन्स झाल्यानंतर तुम्ही एक वर्षाचा जो एस आय चा कोर्स आहे तो कंप्लीट झालेला असेल आणि तुम्हाला दहावीमध्ये मराठी विषय असेल तर तुम्ही या ठिकाणी एस आय पदाकरिता फॉर्म भरू शकता. तर यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक दुसरे एक पद आहे, त्याचं पण तुम्ही बघू शकता, ज्याचं नाव आहे प्रदूषण सहाय्यक. याच्यामध्ये पण एस आय चा कोर्स कंप्लीट कंपल्सरी आहे, ते पण मी तुम्हाला सांगतोय. ऑनलाईन फॉर्मचा दिनांक बघा कधी आहे, बारा ऑगस्ट पासून सुरू झालेला आहे. डिस्क्रिप्शन मध्ये आपण लिंक टाकणार आहोत, त्या लिंक वरती जाऊन तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. दोन दोन सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत देण्यात आलेली आहे. जर काही प्रॉब्लेम असेल तर नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओपन क्राय ओपन करिता हजार रुपये आणि कॅटेगरी करिता नऊशे रुपये फी असणार आहे विथ जीएसटी. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे की सहाय्यक परवाना निरीक्षक गटकच पद आहे, याच्याकरिता पण बघा या ठिकाणी कोणत्याही शाखेची पदवी लागणार, मान्यता प्राप्त कोणत्याही शाखेची पदवी आणि स्वच्छता निरीक्षक एक वर्षाचा कोर्स कंप्लीट असणं गरजेचं आहे. तर तुम्ही दोन पदाकरिता फॉर्म भरू शकता, फक्त दोन वेळा तुम्हाला पेमेंट करावी लागणार आहे. तर आपल्याकडे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वच्छता निरीक्षक रेग्युलर बॅच अडीच हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी आहे. त्यासोबतच पर्सनल गायडन्सची पण स्वच्छता निरीक्षक करिता one year validity hundred percent या ठिकाणी गॅरंटी असणार आहे तुमची लागण्याची. त्यासोबतच तुम्हाला वेगळा ऍप दिला जाणार आहे, दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग अरेंज केली जाणार आहे, टॉपिक वाईज टेस्ट अरेंज असणार आहे, त्याचा अनालिसिस दुसऱ्या दिवशी आपण घेणार आहोत. ते सगळं काही योग्य मार्गदर्शन तुम्हाला अकॅडमीमध्ये उपलब्ध होणार आहे. त्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. राहिलं एक तुम्हाला पात्रता सांगितले, अभ्यासक्रम मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि तांत्रिक विषय असणारे. तांत्रिक विषय ज्यावेळी डिटेल टॉपिक लिस्ट येईल त्यावेळेस तुम्हाला सेपरेट व्हिडिओ मध्ये माहिती दिली जाणार आहे. आणि वयोमर्यादा आहे ओपन करिता अठरा ते अडतीस आणि कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. दोन्ही पदाकरिता सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांनी फॉर्म भरायचा आहे. ओके, आणि आपली बॅच तुम्हाला तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहे, ऑफरचा लाभ घ्यायचा नाही तर जेणेकरून तुम्हाला अडीच हजार रुपयामध्ये फक्त तीन महिने व्हॅलिडिटी राहणार आहे. एक वर्षामध्ये जेवढ्या काही महानगरपालिकेच्या जाहिराती निघतील किंवा नगर परिषदमध्ये स्वच्छता निरीक्षक आहे त्या बॅच मध्ये पण तुम्हाला नवीन बॅच जॉईन करण्याची आवश्यकता नाही, या बॅच मध्येच सर्व काही आपण कव्हर करणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांची.